आवश्यक आहे, या भूमिकेवर न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं आहे. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नव्या सरकारचा शपथविधी उद्या होणार आहे. यासाठी पाटणाच्या गांधी मैदानावर तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह केंद्रीय मंत्री आणि रालोआचे नेते उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर रालोआची संयुक्त बैठक आज होणार आहे. या बैठकीत भारतीय जनता पक्ष, जनता दल संयुक्त, लोकजनशक्ती पार्टी रामविलास, हिंदुस्तानी अवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा या रालोआच्या घटक पक्षांमधील सर्व 202 आमदार रालोआचा विधिमंडळ नेता निवडतील. मुख्यमंत्री नितीश कुमार यांचीच पुन्हा एकदा रालोआ विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड होण्याची शक्यता आहे. यानंतर रालोआ आजच सरकार स्थापनेचा दावा करेल. राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्याकडे नितीश कुमार आज राजीनामा सुपूर्द करतील. 243 सदस्यांच्या सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ देखील आज संपणार आहे. जदयू आणि भाजपा विधिमंडळ पक्षाच्या स्वतंत्र बैठकाही आज झाल्या. नितीश कुमार यांची जदयू विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाली असून सम्राट चौधरी यांची भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी तर विजय सिन्हा यांची उपनेतेपदी निवड झाली आहे. नव्या फौजदारी